ठिकाणी सुहास गुडे यांचे चिरंजीव सिद्धार्थ व आमचे सहकारी सुरेश आवारे यांची सुकन्या निकिता यांचा आज साक्षीगंधाचा कार्यक्रम मलिकपेठ या ठिकाणी आव आवर्जून उपस्थित करण्यात आला होता. परंतु खऱ्या अर्थानं आवारे व गुड्डे परिवारांनी एक अतिशय समाजाला चांगला उपक्रम व चांगली संधी या ठिकाणी देण्याचं काम केलं. तो म्हणजे साखरपुड्याच्या कार्यक्रमामध्ये या ठिकाणी दोन्ही विवाहाचा या ठिकाणी सिद्धार्थ व निकिता यांचा या ठिकाणी साखरपुडा करून या ठिकाणी त्यांचा शुभविवाह या ठिकाणी आयोजित केलेला लग्न समारंभाचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. मी प्रथमतः त्यांना या ठिकाणी दोघांना पण शुभेच्छा देतो, कारण आजच्या धावपळीच्या युगामध्ये एक सामाजिक भान ठेवून एक सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना सामाजिक भान ठेवून त्यांनी अतिशय चांगला निर्णय घेतला आणि आपल्या दोन्ही या ठिकाणी मुलीचा आणि मुलाचा विवाह या ठिकाणी सा साखरपुड्याच्या कार्यक्रमामध्ये या ठिकाणी आवर्जून लग्न समारंभात पार पाडला. कारण का धावत्या युगामध्ये खर्चाचा अनुठा अनुदान खर्च ही टाळून या ठिकाणी तो खर्च आपण इतर या ठिकाणी विद्यार्थ्याचं शिक्षण असेल, या ठिकाणी विद्यार्थिनीचं शिक्षण असेल, या ठिकाणी आपला खर्च त्या ठिकाणी लग्नाचा खर्च वापर करून मी आवर्जून या ठिकाणी सांगतो की आमचे सहकारी सुरेश आवारे यांचा सुद्धा मुलगा या ठिकाणी एम बी बी एसच्या परीक्षेत पास झालेला आहे आणि खऱ्यानंतर ते अभिमानाची गोष्ट आहे. मलिकपेठ गावामध्ये प्रथम एम बी बी एस मुलगा करणं ही साधारण गोष्ट नाही, कारण का तो खर्च या ठिकाणी आज एम बी बी एस करायचं म्हटलं तर एक ते दीड कोटीच्या आसपास विद्यार्थ्याला खर्च होतो. ही सर्व या ठिकाणी पालकांनी व त्या, त्या, त्या ठिकाणी मुलाच्या पालकांनी त्या ठिकाणी आवर्जून नोंद घ्यावी आणि तो खर्च आपण मुलाच्या शिक्षणासाठी, मुलीच्या शिक्षणासाठी आवर्जून करावा, त्यातून आपली प्रगती आहे हे त्यांना या ठिकाणी आवर्जून त्या ठिकाणी अनुभव झालेला आहे. म्हणून त्यांनी आज आपला मुलीचा या ठिकाणी लग्न साखरपुड्याच्या कार्यक्रमात या ठिकाणी लग्न करून या ठिकाणी लोकांना आदर्श निर्माण करून देण्याचं काम केलेलं आहे. मी दोन्ही परिवारांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो. नमस्कार.